National championship.
मनपा केंद्रीय प्राथमिक व माध्यमिक विद्यालय Naregaon या ठिकाणी ही बस आलेली आहे. तर ही बस का आलेली आहे आपण जाणून घेऊया. अतिशय महत्त्वाचा क्षण, ज्यासाठी हे विद्यार्थी आणि काही शिक्षक जात आहेत. बघूयात कुठे जात आहेत आणि कोणकोणते विद्यार्थी आहेत पाहूया.
एक बिल्डिंग तुम्हारा से लाए हमने.
हे विद्यार्थी आणि पालक, त्याचबरोबर जाणारे दोन शिक्षिका, दोन शिक्षक या ठिकाणी आहेत. हे आमचे Kiran sir, Bawaskar sir, Puri madam.
Tick करून बसो.
बिल्डिंग भी जा रही हो.
विजया मॅडम आणि पुरी मॅडम या विद्यार्थिनीसोबत आहेत. तर पाहूया आता हे बस कशी आहे.
प्रोजेक्ट पोरांचे कुठे ठेवायचे ते ठेवायला जागा नाहीये व्यवस्थित. प्रोजेक्ट ही काय इथे ड्रायव्हर साहेब प्रोजेक्ट ठेवायला खाली. मी काय म्हणतो, जे खाली बॅग वगैरे ठेवायचे ना, ए किशोर, जिथं लगेच ठेवायची जागा आहे ना खाली, तिथे द्या ना ठेवून.
डिकीत नाही का बरोबर?
चला चला, एक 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 या.
दम से जाओ, दम से उसको पकड़ पकड़ के मदद करो उसको. चलो आ जाओ.
रोबोटिक्स स्पर्धेसाठी हे विद्यार्थी पुण्याला रवाना होत आहेत. तर या पोरं आता बसमध्ये बसत आहेत आपले सगळे विद्यार्थी
रुको.
एक एक एक, आणि त्यांना पाठवण्यासाठी हे पालक पण या ठिकाणी आलेले आहेत.
ज्यादा भी पीछे मत जाओ, दूसरे बच्चे भी उधर आगे बैठो. इधर से बैठो आगे.
हे आमचे ड्रायव्हर साहेब या ठिकाणी रेडी आहेत.
आगे आओ, आगे आगे बैठो, थोड़ा आगे आगे बैठो. एक साइड से लड़के बैठो, एक साइड से लड़के बैठेंगे.
सुसज्ज आणि चांगली अशी बस आहे या ठिकाणी.
एक साइड से लड़के बैठो और थोड़ा आगे आओ, दूसरे स्कूल के भी लड़के उसमें.
एक एक विद्यार्थी नाव घेऊन बसवले जात आहेत.
बावस्कर सर, आपण थोडंसं बाईट द्या आम्हाला की काय नेमकं काय उद्देश आहे तुमचा आणि हे विद्यार्थी कुठे चाललेत?
हां, नमस्कार. मनपा प्राथमिक व माध्यमिक विद्यालय केंद्रीय विद्यालय आदर्श शाळा Naregaon या शाळेचा प्रोजेक्ट, म्हणजे या शाळेमध्ये एक प्रोजेक्ट चालतो रोबोटिक्स नावाचा, आणि त्या प्रोजेक्टचे आज ज्या विद्यार्थ्यांनी 6 महिन्यापासून तयारी करतायत त्यांची आज स्पर्धा आहे. उद्या पुणे या ठिकाणी बालेवाडी या ठिकाणी स्पर्धा होणार आहे. त्यासाठी आम्ही सगळे निघालो. मॅडम सोबत आहेत मुलींसाठी, 2 शिक्षक सोबत आहेत आणि जे रोबोटिक्सचा क्लास घेतात ते शिक्षकसुद्धा येणार आहेत. आणि आता हा या मुलांना येणारा जो अनुभव आहे हा त्यांच्या आयुष्यातला एक त्यांना वेगळं वळण देऊन जाणार आहे. आज त्यांना त्यांचं स्वजिल्हा, स्वशाळा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाणार आहेत. अतिशय चांगला अनुभव असणार आहे. तर अपेक्षा आहे नंबर वगैरे येईल. धन्यवाद. शाळा, आमची जी शाळा आहे महानगरपालिकेची, ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत असते. त्यांना नवनवीन गोष्टी, नवनवीन उपक्रमात सहभागी नोंदवून घेत असते. त्यामुळं शाळेचे आणि सर्व शिक्षकांचे आणि त्यांच्या पालकांचेसुद्धा अभिनंदन आहे. बघूयात काय होतं, अपडेट असेल तर पुढे सांगतो नंतर.
यानंतर जर आपण राज्यस्तरावर जात आहोत आता, तर पुढे काय संधी काय असेल भविष्यामध्ये, पुढे काय असेल?
यस, आपण जर राज्यस्तरावर जर गेलो आता हे पूर्ण राज्याचे लोक तिथे येणार आहेत, मुलं तिथे येणार आहेत. जर यामध्ये जर नंबर आला आपला तर आपण आउट ऑफ स्टेट म्हणजे ऑल इंडियाची जी होणार आहे स्पर्धा होणार आहे आणि त्यामधून जर आपण परत सिलेक्ट झालो तर ऑल वर्ल्डमध्ये आपण जाणार, म्हणजे वर्ल्डमध्ये जाणार आहे. म्हणजे युरोपमध्ये आपण जाणार आहे, युरोप किंवा चायनामध्ये त्या ठिकाणी सुद्धा मुलं नेण्याची ते व्यवस्था करणार आहेत.
नक्कीच आपली मुलं भविष्यात. बरोबर.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. त्यामुळं बऱ्याच अशा गोष्टी आहेत की जे कधी पालकांनी किंवा आम्ही शिक्षकांनी सुद्धा विचार केला नव्हता, त्याची अनुभूती या मुलांना येणार आहे आणि काहीतरी त्यांच्या आयुष्यात काहीतरी नवीन घडणार आहे. धन्यवाद.
मॅडम, आपण काय सांगाल या स्पर्धेविषयी?
या स्पर्धेविषयी खरंच आम्हा सर्व शिक्षकांना, मुख्याध्यापकांना एक प्राऊड फिलिंग आहे की आमच्या शाळेतील विद्यार्थी हा प्रकल्प घेऊन राज्यस्तरीय लेवलवर परफॉर्म करत आहे आणि ह्यांना आमच्याकडनं खरंच खूप शुभेच्छा की यांनी देशस्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा जिंकून शाळेचं, आपल्या महापालिकेचं नाव सगळीकडे गौरवाने सांगावं, ही आमची मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.
या स्पर्धेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Happy journey.